प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
रसिक श्रोते हो, नमस्कार. नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात मी रेडिओ सखी जान्हवी भागवत आपलं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्यासोबत आहेत निवृत्त संस्कृत शिक्षिका आणि गतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या प्रतिभाताई प्रभुदेसाई. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाविषयी आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम, आजच्या कार्यक्रमामध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
तुम्ही शिक्षण क्षेत्र नोकरीसाठी का निवडलं, की म्हणजे त्याच्यामागची काही कारणं होती का?
कारणं फार होती असं नाही, पण मी जेव्हा शिकले तेव्हा शिक्षण क्षेत्र हेच मुलींसाठी अत्यंत सुरक्षित असं क्षेत्र होतं आणि त्याची मला थोडीफार आवडही होती.
हं.
माझ्या बहिणीही शिक्षिका होत्या आणि त्यामुळे मलाही शिक्षक व्हावं असं वाटलं. मी संस्कृत आणि इंग्लिशमधून ग्रॅज्युएशन केलं आणि नंतर पुढे B.Ed करण्यासाठी मला परत वेगळे विषय घ्यावे लागले, कारण तेव्हा संस्कृतची सोय नव्हती त्यावेळेस.
हं.
त्यामुळे मग इंग्लिश आणि मराठी घेऊन मी B.Ed केलं. त्यानंतर काय झालं, मी जेव्हा फाटक हायस्कूलला नोकरी लागले तेव्हा तिथे हिंदी मी शिकवावं असं त्या लोकांचं म्हणणं होतं आणि मग मी हिंदीची राष्ट्रभाषा पंडित ही परीक्षा दिली आणि तेव्हा मी महाराष्ट्रात पूर्ण पहिली आले.
हं. हं. अरे वा. तुम्ही सेवानिवृत्त झाल्याला जवळपास 10 वर्ष झाली आहेत.
12 वर्ष झाली.
तर एवढे वर्ष म्हणजे तुम्ही साधारणपणे 30 एक वर्ष तरी अध्यापनाचं काम केलं असाल.
हो हो हो.
तर तुमचा एकंदरीतच शाळेतला अनुभव कसा होता?
अनुभव अगदी छान. माझ्या आयुष्यातले अत्यंत आनंदाचे आणि आपण सुवर्णक्षण म्हणतो ना, ते माझे या सगळ्या शाळेमधल्या किंवा माझ्या शैक्षणिक कारकिर्दीमध्ये गेले.
हं.
खूप छान, माझा अतिशय आनंदाचे दिवस होते ते. त्या दिवसांची खूप आठवण येते.
हं.
विद्यार्थ्यांमध्ये रमणं, त्यांच्याशी एकरूप होऊन शिकवणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं याची मला पहिल्यापासून आवड होती आणि त्यामुळे मला कधी असा त्रास नाही झाला, कोणाच्याही मुलांचाही नाही झाला किंवा माझ्या सहकाऱ्यांनीही मला खूप सांभाळून घेतलं.
हं. हं.
कधीच मला कोणत्याही गोष्टीचा त्रास नाही झाला. आणि जेव्हा माझ्या ही गोष्ट लक्षात आली की वर्गामधली काही मुलं अभ्यासामध्ये मागे राहतात, मग या मुलांसाठी आपण काय करू शकतो, तेव्हा मला ते शाळेमध्ये काही जमलं नाही शिकवताना. पण मी एक लक्षात ठेवलं होतं की या मुलांसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे.
हं.
जे शाळेत मला शिकवता आलं नाही किंवा जे शाळेत मला करता आलं नाही ते आपण शाळा संपल्यानंतर सुरू करूया, थोडीशी तरी आपण सुरुवात करूया.
आता असं असतं की म्हणजे एकदा शिक्षक झालेली व्यक्ती ही आयुष्यभर शिक्षकच असते.
आणि ते तुम्ही अनुभवता. म्हणजे मला तुमच्याशी बोलण्यातून हे जाणवलं की सेवानिवृत्ती घेतल्यानंतर तुम्हाला ते क्षण आठवावेसे वाटतात किंवा ते तुमच्या आयुष्यातले सुवर्ण क्षण आहे असं तुम्ही म्हणताय.
हो ना. हां.
सेवानिवृत्त झाल्यानंतर लोकांचा असा बराच कल असतो की आपण निवांत आयुष्य घालवावं, जे आयुष्यभर करायला मिळालं नाही त्या गोष्टी कराव्यात, असा कल असतो. पण तुम्ही गतिमंद मुलांना शिकवण्यासाठी प्रवृत्त झालात, तर त्यामागचं कारण काय होतं?
मी शाळेत शिकवत असताना 75-75 मुलं त्यावेळी माझ्या वर्गामध्ये असायची आणि माझ्या लक्षात यायचं की काही मुलांना सगळ्यांच्या बरोबर जाता येत नाही आहे. पण तेव्हा मी काही करू शकत नव्हते, तेव्हा वेळ खूप कमी असायचा आणि मग ह्या मुलांचं काहीतरी करायला हवं असं मात्र माझ्या मनात होतं. आणि ते शाळेमध्ये असताना शक्य नाही झालं. थोड्या मुलांच्यावर मी केले प्रयोग, पण ते तेव्हा जेवढं पाहिजे होतं तेवढं सक्सेसफुली मी नाही करू शकले.
हं.
म्हणून निवृत्त झाल्यावर मात्र मी हे काम सुरू केलं आणि शेरे मॅडमनी मला त्याच्यामध्ये खूप मदत केली आणि आमच्या घरीच संतुलन नावाची एक संस्था, म्हणजे संस्था म्हणण्यापेक्षा एक छोटीशी शाळाच किंवा वर्ग आम्ही सुरू केला.
हं.
मी मे महिन्यात रिटायर्ड झाले आणि जूनपासून मी हे काम सुरू केलं.
हं.
सुरुवातीला शेरे मॅडम आणि त्यांची मुलगी माझ्या मदतीला येत असत, पण नंतर मात्र मीच पूर्ण वेळ आता हे काम करते.
हं.
गेली 12 वर्ष विनामूल्य, आणि त्याच मुलांना उलट कशी पैशाची म्हणा किंवा कसलीही मदत हवी असेल तर ती मी त्यांना करत असते.
हं, हं. खरोखरच हा अनुभव म्हणजे मनाला समाधान देणारा आहे.
समाधान देणार.
आणि अशी जी मुलं आता तुमच्याकडे येतात, ही गतिमंद असलेली, तुम्ही घरी शिकवणी वगैरे घेता त्यांची, तर त्यांच्यासाठी काय विशेष कष्ट घ्यावे लागतात तुम्हाला?
गतिमंद मुलं म्हणजे स्लो लर्नर, त्यांची थोडीशी अभ्यासातली गती कमी असते, म्हणजे त्यांना एखादी गोष्ट पुन्हा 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 शिकवावी लागते आणि ती शिकून आज शिकवली म्हणजे पुन्हा त्यांना उद्या येईलच याची मात्र खात्री नसते. म्हणजे इथे शिक्षकाचा पेशन्स, त्याची ती कसोटीच लागते म्हणायला हरकत नाही. मला इथे एक छान उदाहरण सांगावंसं वाटतं आणि जे कालच मला एक फोन आला होता, तो ध्रुव मायनाक नावाचा मुलगा अगदी पहिला, म्हणजे जो दुसरीच होता मी काम सुरू केलं तेव्हा, आणि त्याचा काल मला फोन आला की बाई मला कॉम्प्युटरच्या परीक्षेमध्ये 82% मार्क मिळाले.
हं. हं.
म्हणजे 10वीमध्ये 57% मिळाले त्याला, 12वीमध्ये 47% मिळाले आणि आत्ता त्याने जे ITIची परीक्षा दिली आणि त्याच्यात कॉम्प्युटरमधलं त्याने जो अभ्यास केला त्याच्यात त्याला 82% मार्क मिळाले. एका शिक्षकासाठी याच्यापेक्षा आणखीन कोणतीही आनंदाची गोष्ट असू शकत नाही.
हो. अगदी खरंय, खरंय, खरंय. आपल्या विद्यार्थ्यांनी यश मिळवावं आणि ते आपल्याला बघता यावं यासारखा दुसरा आनंद नाही.
हां, बरोबर.
तुम्ही आता ही जी शिकवणी घेता घरी, तर त्याच्यात असे वेगवेगळे काय प्रयोग करता मुलांसाठी?
प्रयोग म्हणजे त्यांना ABCD शिकवायचं असेल तर मग आपण नेहमीसारखं लिहून देत नाही मी, तर ते ABCDचे ठोकळे मी तयार करून घेतले आणि त्यांना त्याच्यावरून त्यांना ते शिकवायचं. किंवा गणिताचे असतील तर ते संबोध वेगवेगळ्या आकृत्यांमधून त्यांना शिकवायचे. किंवा आता नोटांच्याबद्दल शिकवायचं तर मी खोट्या नोटा आणून ठेवल्या आहेत माझ्याकडे, 1 रुपयापासून अगदी 2000 रुपयापर्यंतच्या.
हं. हं.
मग त्यांची चेंज कशी होते, ती 100 रुपयाचं दिली नोट तर तू 10 रुपयाच्या किती नोटा देऊ शकशील. किंवा अगदी आमच्या इथे भाजीवाला येतो, त्या भाजीवाल्याजवळ नेऊन पाव किलो म्हणजे किती, अर्धा किलो म्हणजे किती, मग 1 किलोला एवढे पडतात, मग पाव किलोला किती पडतील, अर्धा किलोला किती पडतील, असं व्यावहारिक ज्ञान त्यांना देऊन त्याच्यामधली त्यांची गती वाढवायचा मी प्रयत्न करते.
हं. हं. म्हणजे उदाहरणातनं तुम्ही त्यांना ज्ञान देता ते.
हां, हां, नुसतंच पुस्तकी ज्ञान नाही.
नुसतंच पुस्तकी ज्ञान उपयोगाचं नाही.
किंवा एखादी गोष्ट सांगून तू सांग, मी अशी गोष्ट सांगितली तू वेगळ्या प्रकारे सांग, किंवा मी हा असा निबंध सांगते तुला, तू वेगळ्या प्रकारे लिही, असं छोट्या छोट्या कल्पनातून त्यांना त्यांच्या ध्येयाकडे जायला मी जास्तीत जास्त प्रयत्न करत असते.
म्हणजे त्यांच्या विचारांची गती वाढवणं.
गती वाढ, विचारांची गती वाढवायची.
हं.
आणि एक गंमत म्हणजे या मुलांना गणित चांगलं येतं. म्हणजे मी जे आत्तापर्यंत जी माझ्याकडे मुलं आली त्या सगळ्यांना गणित चांगलं येतं.
हं.
म्हणजे अर्थात त्याच्यासाठी कष्ट खूप लागतात, एक दिवशी सांगून काही जमत नाही, रोज रोज सांगावं लागतं.
जी हुशार मुलं असतात त्यांना शिकवण्यापेक्षा अशा गतिमंद मुलांना शिकवून त्यांचं जे यश आहे त्याच्यात एखाद्या शिक्षकाचं ते यश असतं असं मी म्हणेन, आणि ते तुम्ही साध्य केलं.
हो.
तर तुम्ही या मुलांशी कनेक्ट कसं होता?
त्यांच्याशी कनेक्ट होण्यासाठी त्यांच्याशी अगदी प्रेमाने बोलावं लागतं.
हं.
त्यांना ओरडून सांगितलं तर ती अगदीच पुढे एकदम ब्लँक होऊन जातात, त्यामुळे अजिबातच त्यांना ओरडून वगैरे चालत नाही आणि पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, तेवढा पेशन्स ठेवून त्यांच्याशी वागावं लागतं.
हं.
तर मग ती आपलं ऐकतात किंवा मग त्यांना थोडं थोडं यायला लागतं किंवा आवड पण त्यांची निर्माण होते.
हं. हं. आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही या गतिमंद मुलांना शिकवण्यासाठी जी सुरुवात केलीत त्यानंतर तुम्हाला स्वतःमध्ये काय बदल करावे लागले?
सगळ्यात महत्त्वाचा बदल करायला लागला की मला रागावर नियंत्रण मिळवावं लागलं आणि अत्यंत शांतपणे सांगायची सवय मला लावून घ्यायला लागली आणि पुन्हा पुन्हा तेच तेच सांगण्याचा पेशन्स तोही माझा वाढला.
हं. हं.
त्यामुळे मुलांनीच मला बऱ्याच गोष्टी शिकवल्या असं म्हणायला हरकत नाही.
ही शिकवणी घरी घेता, त्याचबरोबर अन्य ठिकाणी तुम्ही कार्यरत आहात असं मला कळलं.
हो.
त्यातला जायंट सिटी सहेली हा तुमचा ग्रुप आहे, तो नेमकं काय कार्य करतो?
हो. जायंट्स ही एक संस्था आहे, आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्था.
हं.
रत्नागिरीमध्ये त्याच्या 6 शाखा आहेत आणि त्याच्यामधली आमची रत्नागिरी सिटी सहेली शाखा. याच्यातर्फे आम्ही दर महिन्याला एक एक उपक्रम करतो. म्हणजे ते शाळेमधले असतील शैक्षणिक, काही सामाजिक करतो, काही वैद्यकीय उपक्रम आम्ही करतो. शैक्षणिक म्हणजे मुलांना शैक्षणिक साहित्य पुरवायचं. वैद्यकीय म्हणजे ज्या छोट्या वाड्या वस्त्या आहेत तिथल्या स्त्रियांसाठी हिमोग्लोबिन आणि त्यांचं ब्लड ग्रुप करायचं आणि हिमोग्लोबिन जर कमी असेल तर त्यांना कोणत्या गोळ्या घ्यायच्या, काय खायचं याचंही मार्गदर्शन आम्ही करतो. हल्ली आता शाळांमध्ये पण आम्ही हे सुरू केले. मोठ्या स्त्रियांसाठी त्यांच्या स्वच्छता कशा पाळायच्या किंवा त्यांनी कसं आरोग्य आपलं सांभाळायचं किंवा आहाराच्या कशा पद्धती लावून घ्यायच्या याविषयी आम्ही ज्येष्ठ किंवा तज्ज्ञ जे डॉक्टर्स आहेत त्यांना बोलवून त्यांचे लेक्चर्स ठेवतो. अशा प्रकारचं काम आमचं वर्षभर चालू असतं. आणि गेली 2012पासूनच आमचं हे जायंट सिटी सहेलीचा ग्रुप स्थापन झाला आणि तेव्हाची पहिली अध्यक्ष मी होते.
आता तुम्ही म्हणालात तुम्ही बऱ्याच प्रकारचे उपक्रम राबवता, पण त्यातला शैक्षणिक असलेला असा कोणता उपक्रम आहे?
सिटी सहेलीसारखाच माझा एक दुसरा ग्रुप आहे, निवृत्त पण कार्यरत. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या निवृत्त स्त्रिया एकत्र आहोत. त्याच्यातर्फे पण आम्ही शैक्षणिक उपक्रम घेत असतो. आणि मागच्या वर्षी आणि यावर्षी आम्ही ऐतिहासिक वह्यांचं वाटप केलं. म्हणजे त्या वह्यांच्या मागे म्हणजे मलपृष्ठ आणि मुखपृष्ठावर आपल्या महाराष्ट्रातले वेगवेगळे गड आणि किल्ले आहेत आणि त्यांची माहिती आहे. आणि ती माहिती असलेल्या वह्या आम्ही मागच्या वर्षी 4 शाळांना आणि याही वर्षी 4 शाळांना वाटल्या. आणि त्याचा हेतू असा होता की मुलांना आपल्या महाराष्ट्रातले गड किल्ले कसे आहेत ते कळावं आणि कधीतरी मागे पुढे त्यांनी त्या किल्ल्यांना भेटी द्याव्या आणि आपला इतिहास समजून घ्यावा, याच्यासाठी आम्ही हे काम केलं होतं.
वा, छानच. म्हणजे हा खरंच उल्लेखनीय उपक्रम आहे तुमचा. त्याच्यामार्फत तुम्ही आणखीन मुलांपर्यंत पोहोचावं हे योग्य होईल. आता तुम्ही दोन प्रकारच्या या ग्रुपमध्ये कार्यरत आहात असं म्हटलं, पण आणखीनही काही करणं गरजेचं आहे का म्हणजे या शाळेतल्या मुलांसाठी असं तुम्हाला वाटतं?
हो. खरं म्हणजे करण्यासारखं खूप आहे, पण आपले हातच खूप कमी पडतात असं वाटतं मला. खरं म्हणजे आत्ताची जी पुस्तकं आहेत शाळांमधली, त्या पुस्तकांच्या मधल्या संकल्पना मुलांपर्यंत पोहोचाव्यात याच्यासाठी आपल्याला काही ना काहीतरी करावं असं वाटतं. कारण तसं ते अवघड आहे प्रत्येक मुलापर्यंत जाऊन पोहोचणं, पण करायला मात्र ज्यांना इच्छा असेल त्यांनी हरकत नाही. संस्कृत पाठशाळेची मी उपाध्यक्ष आहे.
त्याचबरोबर आविष्कारलाही तुम्ही सहाय्य करता काही असं मी ऐकलं, तर त्याबद्दल सांगा थोडंसं.
हो. आविष्कार ही जी जी संस्था आहे त्याच्यामध्ये माझे मिस्टर अध्यक्ष होते आणि त्यामुळे माझा त्यांच्याशी संबंध आला. तिथल्या मुलांना पाहून खरंच कुठल्याही सहृदयी माणसाचं मन हेलावल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्या मुलांची अवस्था आणि त्यापेक्षा वाईट म्हणजे त्यांच्या आईवडिलांची अवस्था आहे. आणि म्हणून मग या मुलांसाठी आपल्याला काय करता येईल, मी तर त्यांना काही जाऊन शिकवू शकत नाही, त्यामुळे त्यांना थोडीशी मदत म्हणून त्यांचे दिवाळीमध्ये त्यांनी बनवलेल्या वस्तूंचे स्टॉल्स असतात, त्या स्टॉलवरती मी थोडीशी चारही दिवस मी त्यांना मदत करते किंवा त्यांचा हिशोब ठेवणे हे काम मी तिथे करत असते. आणि तिथे ज्या बनणाऱ्या वस्तू आहेत, माझ्याकडे येणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना त्याच वस्तू मी भेट म्हणून देत असते, छोटासा खारीचा वाटा त्यांना मदत म्हणून.
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. आणि हे सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. त्यांना उभं करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजेत.
रत्नागिरीमध्ये मंत्रयोग नावाचा आमचा आणखीन एक छोटासा ग्रुप आहे, ज्याच्यावरती आम्ही गीता शिकतो. माझ्या एक सहकारी आहेत, त्या गीता शिकवतात. तो एक अध्याय शिकून झाला की त्या अध्यायामध्ये काय सार आहे, ते त्या अध्यायामध्ये काय सांगितलंय ते त्याचं निरूपण करायचं काम मी करते. याशिवाय ज्ञानप्रबोधिनी ही पुण्याची शाळा आहे.
या प्रबोधिनीतर्फे छात्र प्रबोधन नावाचं मासिक निघतं.
हं.
त्या मासिकाचं केंद्र मी चालवते इथे. आणि दरवर्षी दिवाळी अंक, छात्र प्रबोधनचे दिवाळी अंक शाळाशाळांमधनं नोंदणी करून आम्ही त्यांना पोचवत असतो.
हं. हं.
आणि मुलांना वाचनाची आवड लागावी ही त्याच्या मागची इच्छा असते.
हं.
याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पैशाचा मोबदला असा काही नसतो, पण मला ती आवड म्हणून मी ह्या गोष्टी करत असते.
हं. आणि आजच्या काळात मुलं वाचनाकडे वळणं खूपच गरजेचं आहे.
गरजेचं आहे. मीडिया जास्त झाला आहे आणि वाचन खूप कमी झालं आहे मुलांचं.
त्याच्यामुळे मीडियामुळे. हं.
आणि ते अंक खरंच लहान मुलांपासून मोठ्या माणसांनी सर्वांनी वाचावे असे अत्यंत सुंदर अंक आहेत.
हं. हं.
दर महिन्याचं मासिकही निघतं आणि दिवाळीमध्ये त्यांचा दिवाळी अंकही निघतो.
हं. तुम्ही सर्वच पातळ्यांवर मुलांच्या विकासासाठी काम करताय. <laughs> म्हणजे ही खूप छान बाब आहे की निवृत्तीनंतरचं आपलं आयुष्य ते समाजाच्या उपयोगी असावं तशा रीतीने तुम्ही काम करताय. ही खरोखरच खूप छान गोष्ट आहे. तर तुमच्या या कार्यासाठी आमच्या आकाशवाणी परिवारातर्फे मी आपल्याला खूप शुभेच्छा देते आणि आज आपण इथं आलात त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
श्रोते हो, नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात आज आपण भेटलो निवृत्त संस्कृत शिक्षिका आणि गतिमंद मुलांसाठी काम करणाऱ्या प्रतिभाताई प्रभुदेसाई यांना. आता या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी जान्हवी भागवत आपला निरोप घेते. नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्रीनिमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.